रत्नागिरी जिल्ह्यातलं चिपळूण शहर आणि तिथून अवघं 10 किलोमीटर अंतरावर असलेलं दाट हिरव्या झाडांच्या सानिध्यात नदीकाठी उभं आहे गरजाई, वाघजाई आणि काळकाईचं मंदिर. मंदिराच्या अंगणातून डोळ्यासमोर उलगडतो तो निसर्गाचा देखणा नजारा. मंदिराच्या शिखरावरचे लहान लहान कळस दूरवरूनच नजरेतच भरतात. भव्यतेपेक्षा साधेपणातलं सौंदर्य या मंदिरात आहे. प्रत्येक कळस आणि भक्तीची आणि परंपरेची साक्ष देतो. गरजाई, वाघजाई आणि काळकाई या देवींचं एकत्र वास्तव्य या ठिकाणी असल्यामुळे या मंदिराला विशेष धार्मिक महत्त्व आहे. मंदिर पाहता क्षणी लक्ष वेधून घेतं ते म्हणजे त्यावरचे छोटे छोटे कळस. साधं पण मनाला भिडणारं सौंदर्य यात. ढगाळ आकाशाच्या साक्षीने उभे असलेले हे देखणे मंदिर आपल्या शिल्पकलेतून भक्तिभावाची अनुभूती देत आहे. उंच शिखरे, सुंदर खिडक्या, कोरीव नक्षीकाम या मंदिराच्या भव्यतेला अधिक उजाळा देतात. मंदिराच्या शेजारीच एक लहानशी नदी वाहते. पाण्याचा मंद आवाज ऐकताच मन प्रसन्न होतं. येथेच आहे एक छोटीशी विहीर, थंड निर्मळ पाण्याने भरलेली. गावकरी आणि भाविक दोघांसाठीही ती पवित्र वाटते. जो इथे एकदा येतो तो फक्त दर्शन घेऊन परत जात नाही, तर मनात भक्ती, शांती आणि समाधान घेऊन जातो.